करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करा.
नमस्कार सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, सर्वांचं खूप खूप स्वागत. आत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याचे निवडणूक 2026ची घोषणा झालेली आहे, जसं आपल्याला माहिती असेल. त्याच्या थोडक्यात मी कार्यक्रम आपल्याला सांगतो आणि त्याच्यामध्ये जे बाकी गोष्टी आहेत त्याच्यावर पण एक संक्षिप्त टिप्पणी आपल्यासमोर मी मांडतो. आपल्याकडे या कार्यक्रमाची सूचना प्रसिद्ध करण्याची तारीख 16 जानेवारीपासून शासनाने, आयोगाने आम्हाला दिली आहे, देण्यात आली आहे. ते आज आम्ही याचं नियोजन करतोय. त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी 16 जानेवारी 2026 शुक्रवार ते 20 जानेवारी 2026 मंगळवारपर्यंत दिलेला आहे. त्याच्यामध्ये सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत.
21 आहे.
21, सॉरी, 21 जानेवारी बुधवार, येस, 21 जानेवारी बुधवार 2026पर्यंत हे देण्यात आलेलं आहे वेळ. आणि हे वेळ जे असणार ते आपला सकाळी 11 ते दुपारी 2पर्यंत असणार. रविवारी दिनांक 18/1/2026 या रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने नामनिर्देशन पत्र देण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जे कालावधी आहे ते आपल्याकडे 16 जानेवारी 2026 ते 21 जानेवारी 2026 आहे. त्याच्यामध्ये 11 ते दुपारी 3पर्यंतचे कालावधी असणार, त्याचा वेळ असणार. आणि रविवार 18/1/2026ला सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी पण नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्रांची छाननी व त्यावर निर्णय देणे हा कालावधी 22 जानेवारी 2026, म्हणजे 21 जानेवारी नामनिर्देशनचा वेळ संपल्यानंतर 22 जानेवारी 2026 गुरुवारी सकाळी 11 वाजेपासून असणार. वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 22 जानेवारी 2026 गुरुवार, छाननी पूर्ण झाल्यानंतर हे लागेल, त्याच्यानंतर लगेच हे करण्यात येईल. उमेदवारांची मागे घेण्याचा दिनांक जे आहे ते 26, सॉरी, 23 जानेवारी 2026 शुक्रवार, दिनांक 24 जानेवारी 2026 शनिवार व 27 जानेवारी 2026 मंगळवार सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत असणार. रविवार व सोमवार म्हणजे 25/1 आणि 26/1 ही रोजी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे उमेदवारी मागे घेण्याची नोटीस स्वीकारण्यात येणार नाही. त्याच्यानंतर निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे व निशाणी वाटप करण्याची वेळ आणि दिनांक 27 जानेवारी 2026 मंगळवार दुपारी 3:30च्या नंतर असणार. मतदानाची तारीख जी आहे ते 5 फरवरी 2026 गुरुवार. मतदानाची तारीख 5 फरवरी 2026 गुरुवार सकाळी 7:30 पासून संध्याकाळी 5:30 पर्यंत असणार.
मतमोजणीची तारीख जी आहे ते त्याच्या परवा दिवशी म्हणजे 7 फेब्रुवारी 2026 शनिवार सकाळी 10 वाजेपासून असणार. त्याच्यानंतर निवडून आलेले सदस्यांचे नावे शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे हे दिनांक 10 फरवरी 2026 पर्यंत आहे. तेव्हापर्यंत आम्ही गझेट नोटिफिकेशन पाठवणार. आता राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी दिलेल्या कार्यक्रमानुसार रत्नागिरी जिल्हा परिषद क्षेत्रात एकूण 56 निवडणूक विभाग किंवा गट आहे आणि 112 निर्वाचक गणांची जे आपले पंचायत समिती स्तरावर असणार ते आहे, त्याची रचना आम्ही करण्यात आली होती आणि त्यांचे आरक्षण पण सोडत पद्धतीने निश्चित करण्यात आले होते. 3/11/2025 ही अधिसूचनेद्वारे हे कायम पण केलेले आहे. सगळे गटाचे आणि गणांची माहिती संख्या जे आहे आपण आपल्याला पण देणार आहे. ते पंचायत समिती क्षेत्रानुसार आम्ही ठरवण्यात आली होती. त्याची माहिती पंचायत समिती जे आहे मंडणगड नंबर 1, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या सदस्य गट जे आहे ते 2 आहे टोटल आणि पंचायत समिती 4 आणि मतदान केंद्र मंडणगडामध्ये 85 85 असणार. दापोलीमध्ये 6 जिल्हा परिषद गट असणार आणि पंचायत समिती सदस्य गट 12, मतदान केंद्राची संख्या 213. खेड
213 मतदान केंद्र आहे?
213 मतदान केंद्र, 13 दापोलीमध्ये.
213 मतदान केंद्र आहे.
येस. खेडमध्ये जिल्हा परिषद संख्या जिल्हा परिषद सदस्यांचे गट 7 असणार आणि पंचायत समिती सदस्य संख्या 14 आणि मतदान केंद्र 201. चिपळूणमध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या गट जे आहे ते 9 आणि पंचायत समिती सदस्य गण 18 आणि मतदान केंद्राची संख्या आणि असणार 245, 245. त्यांच्यानंतर गुहागरमध्ये जिल्हा परिषद गट 5 आणि पंचायत समिती गण 10 आणि मतदान केंद्र 145, 145. रत्नागिरीमध्ये 10 जिल्हा परिषद गट आणि 20 आपले पंचायत समिती गण असणार. मतदान केंद्राची संख्या रत्नागिरीमध्ये 271, 271. संगमेश्वरमध्ये जिल्हा परिषद गट सदस्य गट 7 आणि पंचायत समिती गण 14 असणार. मतदान केंद्र यांची संख्या 232, 232. लांजामध्ये जिल्हा परिषद सदस्य गट 4, पंचायत समिती गण 8 आणि मतदान केंद्राची संख्या 106.
लांजा, सॉरी, लांजाच्या सांगितलं मी, लांजाच्या, बरोबर? लांजाच्या हे ना? हा. आणि राजापूरच्या जिल्हा परिषद संख्या गट 6 असणार आणि पंचायत समिती संख्या गण 12 असणार आणि 195, 195 मतदान केंद्राची संख्या असणार. तर टोटल आपले 195, 195, हो. तो टोटल एकूण आपल्याकडे जिल्हा परिषद संख्या गट असणार, सदस्य गट असणार 56, 56, पंचायत समिती सदस्य गण असणार 112 आणि टोटल जिल्ह्यामध्ये मतदान केंद्राची संख्या 1693, 1693 एवढे मतदान केंद्र आपल्याकडे असणार.